आधी स्कूटर, सायकल, मोटार गाडी भाड्यानं विकत घेता येत होती, पण आता रेल्वे इंजिन सुद्धा अगदी भाड्यानं मिळू लागले असल्याची खरमरीत टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साताऱ्यात केली. युतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचार सभेत मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार Udayanraje Bhosale यांच्यावरही हल्ला चढवला. तर एकूणच.
तुम्ही बघा, एक काळ असा होता, स्कूटर भाड्याने घेतली जायची, मोटरसायकल भाड्याने घेतली जायची, मोटरकार भाड्याने घेतली जायची. पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसला रेल्वेचं इंजिन भाड्याने घ्यावं लागलं. तुमच्याकडे आलं होतं का इंजिन? आलं होतं ना? हे इंजिन चालतच नाही, तुम्ही काळजी करू नका. हे बंद इंजिन आहे. या इंजिनची बॅटरी विधानसभेत काढली, या इंजिनचे वॉल हे महानगरपालिकेत काढले आणि जिल्हा परिषदेत त्याचे पुर्जे पुर्जे झाले. हे न चालणारं इंजिन आहे. हे कितीही पवार साहेबांनी चालवण्याचा प्रयत्न केला तरी हे इंजिन चालणार नाहीये. सन्माननीय खासदार छत्रपती उदयनराजे जी कामं सांगतायत त्यांना विचारा, यातलं एक तरी काम 5 वर्षापूर्वी त्यांचं सरकार होतं ना congress राष्ट्रवादीचं, 2014च्या पूर्वी एक तरी काम मला असं दाखवून द्या की त्यांच्या सरकारमध्ये झालं. ही सगळी कामं जर कोणी केली असतील, मोदी सरकारने केलेली कामं आहे. त्यांच्या काळात त्यांच्या सरकारनं एक नवा पैसा या ठिकाणी दिला नाही. हा सगळा पैसा, हा जो सगळा बदल दिसतोय, हा मोदी सरकारनं आणलेला बदल आहे, हा पैसा त्यांनी आणलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.